हे अटाळी कोळीवाड्यातनं मानसी मनोज पाटील.
अशा प्रकारे आम्हाला भेटलेला आहे योगेश पाटील कशीलकर. कॅन्सलच केला होता कारण की ऑलरेडी खूप लेट झाला होता. नमस्कार मित्रांनो, सुमित पाटील चॅनलवरती परत एकदा तुमचं स्वागत आहे. तर सर्व कसे आहे? सर्व मजेत असणार. तर मंडळी, आज आपण जाणार आहे chendanikoliwada येथे, कारण की आज आहे कोली महोत्सव आहे ना, खूप मोठा उत्साहाने साजरा होत आहे. तर तुम्हाला मी दाखवेल व्हिडिओच्या माध्यमातून, तुम्ही बघायला विसरू नका आणि कोणी स्किप करू नका. जर कोणी नवीन असेल तर सुमित पाटील चॅनलवरती सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, आज मी तुमच्यासाठी आज निघालेलो आहे स्टेशनला. आता वाज नवेकची तो ठाणे स्टेशनला आणि आता वाजलेले आहेत सहा वाजलेले, तर ऑलरेडी खूप लेट झालेले आहे. असं मी पोहोचलेलो आहे मी chendanikoliwada इथे.
A few moments.
मंडळी, मी असं म्हणजे येण्याचं कॅन्सलच केला होता कारण की ऑलरेडी खूप लेट झाला होता मला आणि ठाण्यावरून ट्रेनला यायचा परत रात्री बारा एक वाजतील जायला.
तशी चिमुकली आपल्या आपली ही चिमुकली आपल्या बोलीने थोरा मोठ्यांची बत्ती गुल करतेच. मला वाटतं माझ्या पुढे ही छोटी कुर-, छोटी मूर्ती कीर्ती मोठी असंच वाटतं ना. ही आपली छोटीशी कलाकार म-, आली आहे अटाळी कोळीवाड्यातनं, खास आपल्याला आपल्याशी हितगुज करायला, आपल्याशी ग-, गप्पा गोष्टी करायला. तर या छोटीचं खुमासदार वर्णन तिच्या वाचातनच बोलीत ना ती करते आणि त्याचबरोबर समाज प्रबोधनही घडवते. किती छोटी आहे ना ती, पण तिच्या बोलण्यातनं तुम्हाला जाणवेल की कोळी परंपरा, कोळी भाषा आपल्या मुलांना कधी कधी येत नाही, आहे की नाही? ही खरी गोष्ट आहे. पण तेच जपायचं कसं हे तिच्याकडूनच शिकूया. तर या आपल्या छोटीचं कौतुक करूया. तिचं नाव आहे मानसी मनोज पाटील.
काय मंडळी, मजेत ना? मजेनच असाल, कारण घेऊन आल्या आपले कोली आगरी बांधवांचा कोली आगरी महोत्सव डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये आपणास हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. बघा बघा, कवरा खर्च करूनशी आपले आयोजक विक्रांत दादानी हा कोजा हा महोत्सव खास आपल्यासाठी भरवला आहे, तेव्हा आपले आयोजकांसाठी जोरान टाळ्या वाजवा. अरे जेवल्यान की नाही? जरा जोरान वाजवा, जोरान वाजवा. आता मुद्द्याचा बोलतो, फॅशन. फॅशनच्या बाबतीत बोलायचं तर आपली संस्कृतीच गहाण ठेवले. बाया कोण ना बापे कोण काही समजत नाही. पहिले आपली डोकरियास घालायची ती कोलीन भरी साडी, त्यावर आली नऊवारी, मंगशी गोल साडी, त्यावर नाही मन भरला तर आताचे फॅशन आले जीन्स. कंचा पोर बिल जर लढला त्याचे नाकांशी जर शेंबू राहिला तरी मॉडर्नच कंशी आणेल पदर त्याचा नाक पुसाला. शेवटी ज्या हाय त्याच बरा. आता मी काय सांगतो, आपले कोली आगरी समाजान लग्नासाठी आवाढव्या खर्च करतात. आपली लोक तर जमिनी विकतात, कर्ज काढतात, सोनं गहाण ठेवतात पण खर्च करतात. पण मी काय सांगताव, कोणाला एवढा खर्च करायचा? ही लोक फक्त मजा करायला ना मटणा खावायलाच येतात. माझे कोली बांधवाला कमी समजत नाही. जेव्हा कोली आगरी मैदानात उतरतो ना तो फक्त आणि फक्त आई माऊलीचाच उदो उदो करतो. उदो बोला उदो माझे आई माऊलीचा उदो, उदो बोला उदो माझे आई माऊलीचा उदो. आवरा बोलून माझं चार शब्द संपवताव. धन्यवाद.
मी विनंती करतो विक्रांत कोळी याला की त्यांनी याची सोनाली ठाणेकर आपल्या या चिमुकलीचा सत्कार करायचा आहे.
सर्व कलाकारांनी, वाद्यवृंदाच्या कलाकारांनी रंगमंचावर यायचं आहे.
ज्यांचे डान्स बाकी आहेत त्या सगळ्यांनी स्टेजच्या उजव्या साईडला मागे उभे राहा. आता एक गाणं आहे.
एक.
अशा प्रकारे आम्हाला भेटलेला आहे योगेश पाटील कशीलकर. भरपूर लांबून असा आत्ताचा मुलगा आलेला आहे बघा. अरे काय
ग्रुपचे दरवर्षीप्रमाणे नृत्य दिग्दर्शक आहेत रोहन. हो.
हसतय गालान शोभतय नाथ, केसार चांदणी तोऱ्यान रे.
रोज रोज लाईन मारतय मना, रोज रोज लाईन मारतय मना.
ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या. मन पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मन पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. बायांनो का ग तुम्ही रुसल्या, ग बायांनो का ग तुम्ही रुसल्या. याय काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार.
हे सोनियाचे नादान माझ्या बाया धायल्या गार ग, बाया धायल्या गार ना म्हणतान सोनियाचा हार ग. अरे हात में गजरा फुल का हार, ए जय जयकार जय जयकार.
कोरिओग्राफर आहे आपला रोहन दादा. तो वेळोवेळी कोळी महोत्सवामध्ये एक नाविन्यपूर्ण नाच आणून आपल्याला मजा आणतो, एंटरटेन करायचा प्रयत्न करतो. प्रत्येक वर्षी त्याची कलाकार मंडळी वाढतच जात आहेत. हा त्याचा प्रवास असाच पुढे ही वाटचाल छान हो. तर ह्या डान्स ग्रुपचं कौतुक करायला मी वैशाली ताईला विनंती करते.
मुकेश भाऊ, तर बघा बॅग भरून आणलेला आहे. काय आणले बॅगेमध्ये? वस्तीला गेलेला अक्कलला मामा तिथे आलेले वस्तीला, माहेर वस्तीला आलेले आहे योग्य यांच्या मामांची इथे. चला ही बघा, हे माणशी मस्त छान अशी तयारी केली, भारी स्पीच केला. मी ऐकला तुझं भाषण चालू होतं आणि मी पोचलो देवायले. योगेश दादा, योगेश दादा टाटा, गुड नाईट. तर मंडळी आम्ही जस्ट निघालोय आणि आता वाजलेला अकरा आणि बंद पण झालेलं आहे, कारण की ठाणे सिटीमध्ये तर लवकर लवकर कार्यक्रम बंद होतात. आणि अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर खास मानसी आली होती त्याच्यामुळं मी आलो एवढ्या रात्री. तर मानसी पण आली होती नाही का? तू किती वाजता आलेली?
मी आठ साडेआठ पर्यंत इथं पोहोचली.
साडेआठला पोचली.
हो.
ती पहिले कशिली गेली, मग कशिलीमधून मग इकडे आली ठाण्यामध्ये. तर आता आम्ही निघालो चालत इथून, आता रिक्षा वगैरे ऑटो करू आणि मग जाऊया. पूर्ण रस्ता असा सामसूम झालेला आहे आणि या चौकामध्ये रिक्षा बघतोय. ही माणसे तर इथे थांबलेले करायला, तर ते पाय दुखतात. इथून स्टेशन फक्त फक्त किती नऊ मिनिटाच्या अंतरावर आहे स्टेशन. तर बघूया आता रिक्षा तर काही येत नाही, आता वाट बघतोय चौकामध्ये मी. हे बघ काय अवतार केले बघ बाबी. कोण केली तयारी?
अं, सविता मामीने.
सविता मामीने. कशेलची?
हा,
हा मग मेकअप आर्टिस्ट आहे ना?
माहिती आहे, मम्मी पण काय
मामीला येतं?
बाई माहित नाही तुला?
नाही माहिती मला,
मम्मीला येत.
नाही येत.
येत.
माणसी काय खात?
शोरमा.
शर्मा पक्की भूक लागली वाटतं बघ. जेवली नाही वाटतं सकाळपासून? नाही जेवली काय? हा खा खा, पोट भरून खा.
अरे ट्रेन मध्ये कोण काय येत मामा?
वाजले तर बारा चौदा झालेले आहेत आणि अशा प्रकारे आम्ही आंबील स्टेशनला उतरले. आणि मानसीला बघा कशी झोप आली आहे, किती खूप अशी झोपलं यायची. आपली गाडी बघ इथं लावली, ही गाडी, ही काय गाडी आणली आपण.
हा इथं गाडी आण बाबा, गाडी आणली.
कुठे बाबा?